वेंगुर्ले तालुक्यातल्या वजराट ग्रामपंचायत कार्यालय आणि पोस्ट कार्यालयाला लागलेल्या आगीबाबत वजराट ग्रामस्थांनी शंका व्यक्त केली आहे. पोलीस तपासात शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे म्हटलं असलं तरी ग्रामस्थांना मात्र ही गोष्ट मान्य नसल्याने या आगीची वरिष्ठ पातळीवरती चौकशी करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
वेंगुर्ला तालुक्यातील वजराट ग्रामपंचायत कार्यालयाला अचानक आग लागल्याने कार्यालयातील महत्त्वाची कागदपत्रे जळून खाक झाली. ग्रामस्थांनी गैरव्यवहार दडपण्यासाठी जाणीवपूर्वक आग लावली गेल्याचा आरोप केला आहे. दरम्यान वीज वितरण कंपनीने शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता फेटाळून लावल्याने ग्रामस्थांनी केलेल्या आरोपाला पुष्टी मिळत आहे.
पहाटेच्या सुमारे इथे बोंबाबोंब सुरू झाली, आग लागली, आग लागली. आम्ही सर्व महिला वगैरे हे सगळे आता माझ्याबरोबर आहेत, त्यांचे पुरी कुटुंब सगळं चव्हाण कुटुंब सगळं इथे आलं. आपल्या घरचं सगळं पाणी वगैरे आणून इथे आग आटोक्यात आणली. नंतर आता आगीची जेव्हा चौकशी कशी लागली, काय लागली, पोलीस सांगतात शॉर्ट सर्किट, पण आम्हाला ते शॉर्ट सर्किट वाटत नाही, कारण ह्याच्यापूर्वी पाणीपट्टीवरून ते वाद चाललेले होते ग्रामपंचायतीने, कारण वायरमॅननी फ्यूज पण काढून नेले होते. 2 दिवस आम्हाला पाणी पण नव्हतं इथे. आमच्या वजराट गावामध्ये पाण्याची आमची इथे खूप गैरसोय असते. त्याच्यामुळे ह्याची पूर्ण शहानिशा व्हावी, कशी ही आग लागली ती, कारण आम्हाला संशय आहे ही लागली नाही, लावली गेल्यासारखं वाटतो आम्हाला. काय नाही जर हे झालं याचा निर्णय तर आम्ही मोर्चा घेऊन जिल्ह्यात जाणार आयुक्ताकडे.
तर रात्री 3:30च्या सुमारास ही आग आमच्या लक्षात आली. लक्षात आल्यानंतर आम्ही इथे विझवण्यासाठी आलो असता ग्रामस्थांनी इथे चव्हाण कुटुंबीय, कांदे परिवार, वजराटकरांचे काही मेंबर होते, त्यांनी आग ही विझवली आणि काही वेळातच पोलिसांची गाडी आली. त्यानंतर बंप आला. आम्ही आग पूर्णपणे आटोक्यात आणल्यानंतर बंप आला. बंपने ती पूर्णपणे विझवली. ती पण आग बंपने विझवल्यानंतर कालपर्यंत आग इथे पेटत होती. कागद कपाटामधील कागद बाहेर काढले, त्याला पण आग होती. म्हणजे बंपने ती व्यवस्थित आग विझवलेली पण नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जलस्वराज्याचा पूर्णपणे भ्रष्टाचार आहे, तो पेटून देण्यासाठी फक्त हे कारस्थान केलेलं आहे. काही दिवसापूर्वी ग्रामसेवकाची खुर्ची या रिकामी रूममध्ये आणली आणि तिथे फक्त गोडाऊन कागदपत्रांचं झालं आणि ते पेटून देण्यासाठी हा कारस्थान झालं आहे असं ग्रामस्थांचं काही म्हणणं आहे. आणि ते फक्त कळून यायला पाहिजे सर्व ग्रामस्थांना. ह्याच्यासाठी फक्त ही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून त्याची सखोल चौकशी होऊन हे संपूर्ण लोकांच्या निदर्शनात आणून द्यायला पाहिजे. ह्याच्यासाठी आम्ही जास्त प्रयत्न करतो आहे. आणि यापूर्वी 8 दिवसापूर्वी जलस्वराज्याची पाईपलाईन पूर्णपणे 2 दिवस बंद होती. मीटर इथून लाईट मीटरचे फ्यूज काढून गेले बिल न भरल्यामुळे. म्हणजे कुठेतरी काहीतरी भ्रष्टाचार होतोय. कोण बोलतायत कर्मचाऱ्यांनी त्याची पाणीपट्टी खाल्ली त्यामुळे बिल भरण्यासाठी आमच्याकडे पैसे नाही आहेत. लोकांकडून तिकडून येऊन इथे सांगतायत काय तर आम्ही 6 महिन्यापूर्वीपासून बिल भरलेलं आहे, पण इथे त्यांचं रेकॉर्ड भेटत नाही आहे. असे काही बहुतेक असे म्हणजे बरेचसे इथे घोटाळे होत आहेत आणि ते इथे दबवण्याचा प्रयत्न फक्त चालला आहे. वरिष्ठ अधिकारी इथे काही नेते लोक यांच्या दबावाखाली सर्वसामान्य माणूस भरडला आहे आणि त्याच्यामुळे हे सगळा दबाव येते. प्रत्येक गोष्ट कुठची वजराट गावामध्ये व्हायची झाली किंवा काही निर्माण झाली तरी इथे फक्त दबाव आणून ती मिटवण्याचा प्रयत्न करतायत.
की जलस्वराज्य प्रकल्प 2005मध्ये स्वीकारल्यानंतर 2013मध्ये त्याचं सगळं एजीचं ऑडिट झालं, म्हणजे जागतिक बँकेनं ऑडिट केलं. ऑडिट करून बाहेर पडल्यानंतर त्या 5-7 वर्षाच्या कालावधीमध्ये एकही तक्रारी अर्ज ग्रामस्थांचा नाही. ग्रामस्थांमधून कुठल्याही प्रकारची भ्रष्टाचार होतोय किंवा इतर काही येतोय, कुठल्याही प्रकारचं नाही. ऑडिटमध्ये सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं ऑडिट करून निर्दोष आहोत. त्यामुळे माझं असं मत नाही की जलस्वराज्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार झालेला नाही, हे मी आज अजून ठासून सांगतोय. आणि त्याच्यानंतर 2 ग्रामसेवक आले, सरपंच 4 वर्षे काँग्रेसचे म्हणून बसले, एक जलस्वराज्याचा अध्यक्ष म्हणून मी राष्ट्रवादीचा असताना सुद्धा सरपंच 4 वर्षे काँग्रेसचे म्हणून बसले असताना सुद्धा कुठल्याही प्रकारचं येणं देणं किंवा कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचाराच्या बाबतीत सरपंच बोललेले नाहीत. सरपंच किंवा ग्रामसेवकांनी काही विचारणा केली नाही किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून कुठल्याही प्रकारचा आमच्या बोट लागलेलं आहे गालबोट असं वजराट गावामध्ये झालेलं नाही.
घटनेची चौकशी व्हावी अशी मागणी सरपंच यांनी केली आहे.
3:45च्या सुमारास मला फोन आला, इकडे ग्रामपंचायतमध्ये आग लागली म्हणून. तर मी ताबडतोब घराकडून निघून आले इकडे. ते लोकांनी इकडे आग विझवलेली होती अर्धवट आणि तेवढ्यात बंब आला आणि बंबाने आग विझवत होते. पाण्याचा पुरेसा साठा नसल्यामुळे पाणी मिळत नाही लोकांना आणि बिलाचं वगैरे तसं म्हणायला गेलं तर उशिरा बिल भरली जातात, पावत्या दिल्या जातात आणि वसुली पण केली जाते, पण काही फार पुढे मागे असं होतं. पाणी दिलं जात नाही म्हणजे पाणी नसतंच मुळात मे महिन्याच्या कालावधीत, त्याच्यामुळे बिलं भरायला लोक मागे पुढे करतात आणि बिलं वेळेवर भरली जात नाही. दोषी आढळल्यास कारवाई व्हावी.
2 दिवसात वरिष्ठ पातळीवरून चौकशी पथक दाखल होणार होते, याची धास्ती घेऊन आग लावण्यात आल्याचा आरोपही ग्रामस्थांनी केला. अजित राऊळ, Kokan Now, Vengurla.